नमस्कार मित्रांनो, आज देवीदास कांबळे या ब्लॉगमध्ये तुमचं अतिथी पाहुणे म्हणून सहर्ष स्वागत आहे. तर आज आमच्या भाऊबंधांनी, शेजारच्या पाजारच्या भाऊबंधांनी आम्हाला असं सांगितलं होतं की तुमच्या मकांमध्ये डुकरं येते. तर चला पाहूया, डुकराला मका लागली का मकाला डुकरं लागली, एवढं आपण पाहून घेऊया. तर चला पाहूया. हे पहा, आपण आता सध्या स्थितीला आपल्या मकाच्या याच्यात आलेलो आहे, मकाच्या प्लॉटमध्ये. प्लॉटमध्ये डुकरं आहे का डुकरामध्ये प्लॉट आहे तेच कळा आम्हाला. एवढा आहे भाऊ, मकान तुरी टाकलाय बाहेर ढवळा ढवळा. तरी आपण मध्ये जाऊन पाहूया डुकरं मध्ये आहे का बाहेर आहे. डुकरांचे काय पाय वाट दिसा नाही याच्यात मला मित्रांनो. डुकरं तर नाही भेटले, पण ह्यो पप्या भेटला. पप्या, अ पप्या, तो डुकरांच्या पेक्षा वरती हे करीतो. तर पाहूया उद्या डुकरं येते आहे का नाही. अरे रे, अरे डुकरं येते का नाही? तू कुठं चाललाय? धन्यवाद.